आमच्या डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयात अतिशय उत्कृष्ट सर्व विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी स्पेशल फलक लेखन हे केलेली आहेत. उत्स्फूर्तपणे कोणताही सण असो, जयंती असो, अतिशय आमचे दुपार विभागाच्या कलेच्या शिक्षिका आदरणीय वाबळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ते अतिशय उत्तम प्रकारे फलकलेखनाचं काम करतात. वरच्या वरंड्यावरतील हे सगळे फलक आहेत. गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्तमरित्या त्यांच्या उत्स्फूर्तपणे काम करताना दिसत आहेत. सुंदररित्या उत्स्फूर्तपणे सर्व विद्यार्थ्यांनी या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा या फलक लेखनावर करताना दिसत आहेत. नंतर या आमच्या छोट्या चिमुकल्या इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनीसुद्धा फलक लेखन करतायत. इकडे बघा सगळे. व्हेरी गुड, शाबास, व्हेरी गुड. वा वा वा, छान. इकडे बघा सगळे. वा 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 वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुम्ही रंगवलं काय? सरक इकडे सरक. वा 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 वा, छान छान. तुझं नाव काय?
माझे नाव वंशिका किशोर.
Very good.
Harshika Sachin Patil. Kavya Hemant Mahajan.
शाबाश, व्हेरी गुड, व्हेरी गुड बेटे, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आमचे हे डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयाचे हे विद्यार्थी अतिशय सुंदर, व्हेरी गुड.